डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. आमणापूर सोसायटीकडून दिवाळीनिमित्त सभासदांना घड्याळांचे वाटप. आमणापूर येथे आमणापूर सर्व सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, आमणापूर यांच्या वतीनं दीपावली सणाचे औचित्य साधून संस्थेच्या सर्व सभासदांना घड्याळांचे वाटप करण्यात आले. संस्थेच्या एकूण नऊशे पंच्याऐंशी सभासदांना या खास दिवाळी भेटीचा लाभ मिळाला आहे. या घड्याळ वाटपाचा शुभारंभ संस्थेचे मार्गदर्शक व आमणापूरचे माजी सरपंच आकाराम पाटील आणि वसंतदादा कारखाना माजी संचालक सुरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे chairman Vasantrao Pawar, vice chairman Udaykumar Patil आणि संचालक मंडळातील सदस्य सुरेश पाटील, प्रफुल्ल पाटील, नामदेव राजमाने, जगन्नाथ पाटील, जयकर जवादे, तुकाराम धनवडे, हनुमंत पाटील, मधुकर कांबळे, रमेश कोकळे, पार्वती आवटे आणि मंगल पाटील हे उपस्थित होते. संस्थेचे सचिव अनमोल राडे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतलं. सोसायटीने दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सभासदांना भेटवस्तू देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केल्याबद्दल सभासदांनी संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक केले.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.